Bigg बॉसच्या इतिहासात न घडलेली गोष्ट आता घडणार आहे. पहिल्याच आठवड्यात घरातल्या सदस्यांना बेड न वापरता खाली झोपण्याची शिक्षा मिळाली होती. त्यानंतर आता आणखीन एक मोठी शिक्षा त्यांना भोगावी लागणार आहे. ही शिक्षा कोणामुळे आणि का भोगावी लागत आहे यासाठी तर आपल्याला कलर्स मराठी आणि जिओ सिनेमावर रात्री नऊ वाजता bigg boss marathi लाईव्ह पाहावं लागेल. पण समोर आलेल्या प्रोमोनुसार या शिक्षेनंतर वैभव चव्हाण आणि वर्षा उसगावकर यांच्यामध्ये मोठा वाद झालेला पाहायला मिळतोय. वर्षा या वैभवला मला धमकी द्यायची नाही असं म्हणतात. यावर वैभव धमकीचा विषय नाही, मी धमकी दिली तर तुम्हाला काही सुचणार देखील नाही असं त्यानं म्हटलंय. आता नेमक्या कोणत्या कारणामुळे आणि कोणत्या सदस्यामुळे शिक्षा मिळणार आहे हे आपल्याला जाणून घेण्यासाठी आजचा भाग पाहावा लागेल. पण वैभव, अरबाज, निकी यांच्या ग्रुपनं नॉमिनेशनची चर्चा केल्यामुळे शिक्षा मिळणार असल्याचं सध्या तरी वाटतंय. यावर तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.